आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गिरणा नदीत मालेगाव तालुक्यातील जनतेची तहान भागवण्यासाठी चकनापूर धरणातून आठशे क्युसेक पाणी सोडण्यात आले आहे. दुपारी चार वाजता विटेवाडी सावकीचा पूल ओलांडून पुढे गेले. मालेगाव शहरासाठी व काही प्रमाणात शेतीसाठी या पाण्याचा उपयोग होईल. त्यामुळे तसेच देवळा बागलाणचा काही भाग व मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना उभ्या पिकांना पाणी मिळणार असल्याने बळीराजा सुखावला आहे. देवळा तालुक्यातील सामुदायिक पाणीपुरवठा योजनामुळे शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. दुपारी चार वाजता विठेवाडी येथील नव्याने सुरू असलेल्या केटी वेअरच्या अर्धवट बांधकामावरून पाणी प्रवाहित असल्याने पंधरा दिवस केटी वेअरचे काम खंडित होणार आहे. मात्र सावकी शिवारातील कारखान्याजवळ मंजूर करण्यात आलेल्या केटी वेअरचे काम तांत्रिक अडचणींमुळे सुरू होऊ शकले नाही. पावसाळा सुरू होण्यापूर्वी दोन्ही बंधाऱ्यांची बांधकाम पूर्ण झालं तर नक्कीच परिसरातील तुषार जनतेला त्या पाण्याचा लाभ मोठ्या प्रमाणात होणार असल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव यांनी म्हटले आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.